पीएम श्री रामदास भैया दुबे शाळेला सेवा फाउंडेशन अकोला यांच्यातर्फे शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. पीएम श्री स्कूल I S O मानांकन प्राप्त डिजिटल स्कूल रामदास भैया दुबे या शाळेमध्ये सेवा फाउंडेशन अकोला यांच्यातर्फे माणुसकीच्या नात्याने एकत्र येऊन चला आपला भारत देश घडवूया या त्यांच्या बोधवाक्याप्रमाणे सेवाभावी बहुउद्देशीय संस्था अकोला यांनी सेवा हॅपीनेस प्रोग्राम दोन हजार पंचवीस अंतर्गत छत्तीस जिल्हे, दोनशे अकरा प्लस शाळा असं आवश्यक शैक्षणिक साहित्य वाटप केले आहे. या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष वैभव वानखडे, अध्यक्ष सेवाभावी बहुउद्देशीय संस्था अकोला यांच्या वतीने शाळेला पंधरा ऑक्टोबर रोजी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीचे औचित्य साधून द्वारका प्रसाद दुबे, माजी नगराध्यक्ष महादेव तिरकर, बाबा हजारी, वासुदेव कावरे, निसार भाई, बिट्टू दुबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साहित्य वाटप करण्यात आले आहे. शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप झोडपे सर व शाळेतील विद्यार्थी रुद्र संदीप संगेले यांचा वाढदिवस असल्याने त्यांना शाळेच्या वतीने शुभेच्छाही देण्यात आल्या आहे. या कार्यक्रमासाठी सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग, शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप झोडपे सर, विशाल अंबळकार सर, दीपक हांडे, रक्षदा येवकार, अस्मिता गुलाणे, श्रीमती अनिता देवके, सुषमा बाळापुरे इत्यादी सर्वांनी कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.